Shree swami samarth. नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी अगदी महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मित्रांनो, आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपल्याला काही संकटांचा सामना करावा लागतो, काही अडचणींचा सामना करावा लागतो आणि काही काही संकट असे असतात की आपण कितीही त्यांना पार केलं तरी ते संकट आपल्यावरती येतच राहतात. तर या संकटांवर तुम्हाला विजय मिळवण्यासाठी मी अगदी सोपा साधा उपाय सांगणार आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही आहे, कुठेच जायची गरज नाही आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या घरात बसून करू शकता आणि हा उपाय तुम्हाला कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता आणि कुठल्याही वेळेत करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तुम्ही त्या वेळेला हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम देवाजवळ जायचं आहे, देव्हाऱ्याजवळ बसायचं आहे. तुमच्या कडे जी स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल, त्या फोटोसमोर बसायचं आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला हात जोडून मनातून स्वामींना तुमच्या संकटाबद्दल सांगायचं आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्याबद्दल सांगायचं आहे आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे की स्वामी, मला लवकरात लवकर या अडचणीतून, या संकटातून बाहेर काढा. आणि अशी प्रार्थना केल्यानंतर तुम्हाला माळ घ्यायची आहे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप तुम्हाला 11 माळी जप करायचा आहे. आणि हा जप केल्यानंतर तुमच्या मनालाही शांती मिळेल आणि जोपर्यंत तुम्ही त्या संकटात असाल किंवा त्या अडचणीत असाल तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. आणि हा उपाय तुम्ही रोजही केला तरी तुम्हाला याच्यापासून खूप फायदा मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.